बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज सोलापूर युनिटच्या वतीनं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर शहर परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत उत्साहात सर्वत्र जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियन सोलापूर युनिटच्या वतीनंही जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर अस्मिता बालगावकर या उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉम्रेड सरिता कुलकर्णी या होत्या. यावेळी वुमेन्स काउन्सिलच्या कॉम्रेड शिल्पा कुलकर्णी तसंच ऑर्गनायझिंग सेक्रेटरी कॉम्रेड संतोष चित्याळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आपल्या मनोगतात डॉक्टर अस्मिता बालगावकर यांनी महिलांची सुरक्षितता आणि त्यांचं सक्षमीकरण या विषयावर प्रबोधन केलं. आजच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगातील जीवनाला महिलांनी सजगपणे आणि जागृतपणे सामोरं जावं, आपल्या सुरक्षिततेबाबतही सजग राहावं असं आवाहनही त्यांनी केलं. आपण आपल्या बँकेची कामं सांभाळून आपल्या घराचंही प्रतिनिधित्व करतच असतो, हे अत्यंत कौतुकास्पद असंच आहे, असंही डॉक्टर अस्मिता बालगावकर म्हणाल्या.
केला पाहिजे. अजून एक विशेष म्हणजे सांगायची गोष्ट, आत्ता मी जे सगळे प्रॉडक्ट्स सांगितले हे सगळे प्रॉडक्ट्स तुम्ही अगदी रेल्वे स्टेशनवर, एअरपोर्टवरती, मॉलमध्ये घेऊन जाऊ शकता. तुम्हाला वाटत असेल की ते सिक्युरिटीच्या तिथे ते काढून घेतील, तर अजिबात नाही. हे प्रॉडक्ट्स तुम्ही स्वतःच्या जवळ बाळगू शकता. बऱ्याचदा तर ते लोकांना कळतही नाही की ते सेफ्टी प्रॉडक्ट्स. ते दुसरंच कार्ड नाही तर तुमचं ATM कार्डच वाटतं. तर अशा पद्धतीचे प्रॉडक्ट्स हे तुम्ही अगदी एअरपोर्टवरती सुद्धा बाळगू शकता.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कॉम्रेड सुजाता होंडरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कॉम्रेड श्रीदेवी मेनगुळे यांनी केलं. या प्रसंगी बँक ऑफ महाराष्ट्र तसंच इतर सर्व बँकेच्या कर्मचारी अधिकारी वर्गातील महिला बहुसंख्येनं उपस्थित होत्या. यावेळी महिला कर्मचाऱ्यांच्या मनोरंजनाचा कार्यक्रम देखील झाला. यानिमित्त त्यांचा सन्मान करण्यात आला.